अ, तर मित्रांनो, माझ्यासोबत आता उपस्थित आहेत अ, ज्यांना संपूर्ण परिचित असलेला आपला झाडीपट्टी भाग, आपल्या महाराष्ट्रातील अ, जे अ, मायबाप, रसिक मायबाप उपस्थित आहे, प्रेक्षक उपस्थित आहे. अ, तर आपण यांचा संपूर्ण प्रवास जाणून घेतला. अ, तर सर, शेवटी काय सांगाल, pratik wadhi म्हणजे काय याबद्दल सांगा.
pratik wadhi म्हणजे म्हणू शकता की शून्यातून वर आलेली कंपनी.
हम्म, हम्म.
हां, म्हणजे खालच्या पातळीतून एकदम वर आलेला, म्हणजे बघू शकता आधी काहीच नव्हतं माझ्याकडे, काही नव्हतं, शून्य होतं, पूर्ण शून्य, पैसा नव्हता, फेम नव्हता.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण खेडेगावात राहून सुद्धा म्हणजे मोठे स्वप्न पाहणारा म्हणजे pratik wadhi.
हो.
गरिबीशी झगडता झगडता दहा वेळा पडूनही उठणारा pratik wadhi.
हम्म, हम्म. हो.
हां, आणि आईबाबाच्या कष्टाची जाणीव ठेवून कष्ट करणारा म्हणजे pratik wadhi.
हम्म, हम्म.
आणि दुनिया काही म्हणेल बट आईबाबांची विचार करून सगळ्या पाऊल समोर पाऊल टाकणारा म्हणजे pratik wadhi असं म्हणू शकता.
हम्म, हम्म. कोणते चढ उतार आले आयुष्यात त्यांना, म्हणजे समोर जाऊन तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलात?
हम्म. चढ उतार म्हणजे मला तरी वाटते माझं आयुष्यच म्हणजे संघर्षात गेलं आहे आणि अजून पण आहे. संघर्ष कधी ख- संपत नसतो, तर अजून पण संघर्ष चालू आहे, बट आहे लाईफ is is equal to संघर्ष म्हटल्यासारखं आहे नाही का.
हम्म, हम्म.
जे आपण जीवन आहे संघर्ष तर करावाच लागते प्रत्येक गोष्टीसाठी.
हो.
कधी घरची परिस्थिती वे- बरोबर राहत नाही, कधी काही घडते.
हम्म, हम्म. हो.
हां, म्हणजे लाईफ प्रेडिक्ट नाही ना उद्या काय होईल काय नाही.
हम्म.
तर संघर्ष चालूच आहे, संघर्षाला सामोरं जाणं आपल्या हातात आहे आणि संघर्ष करून सामोरं जावंच लागेल, दोन हात करावंच लागेल, हार मानून थोडी जमणार आहे.
हम्म, हम्म. हो.
हार मानलो असतो तर आज इथे नसतो. तर मला असं वाटतं की ठीक आहे यार. आणि मला मेन म्हणजे मी बिलीव्ह करतो गॉड्स प्लॅन, तो वाईटही करेल तरी मी म्हणतो हां काहीतरी चांगल्यासाठी.
हम्म, हम्म.
मला कोण धोका देऊन गेला म्हणजे सपोज सांगता मित्र म्हणा किंवा कोणी आपल्यासोबत गलत करून गेले तर मी म्हणतो की हे गलत होणं गरजेचं आहे, जेणेकरून तो मला काहीतरी शिकवायचा प्रयत्न करताय, तो सांगत आहे की असं नाही असं कर.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, पण याच्यामध्ये कसं आहे बघा, मी दहा वेळा एकच चुकी करत असेल तर मग मी मूर्ख आहे, त्याच्यातून काहीतरी शिकून समोर त्या चुका नाही नाही करायला पाहिजे असं वाटते मला नाही का.
हो.
तर चांगलं होण्या अगोदर वाईट होणं खूप गरजेचं आहे, हां असं मला वाटते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तर खूप सुंदर माहिती दिली सर.
Thank you.
अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अ, सुप अ, म्हणजे सुप्रसिद्ध रील स्टार अ, प्रतीकजी वाढई सर यांची मुलाखत जाणून घेतली. अ, हा व्हिडिओ शेअर करा सर्वांना, जेणेकरून ते पण सरांची संपूर्ण मुलाखत, त्यांचा प्रवास गरिबीतून आज यशाच्या शिखरेपर्यंत पोहोचण्यापर्यंत प्रवास ते बघू शकतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सर
हा भाई, यूट्यूब चॅनलला भाऊच्या zadipatti minghari नक्की नक्की सबस्क्राईब करा. याच्यासाठी म्हणता आता बघा भाऊचा स्ट्रगल बघा ना, आता आम्ही जाऊ द्या तिकडून तेवढ्या दुरून भाऊ इंटरव्ह्यू घ्यायसाठी आले, पेट्रोल पाण्याचा खर्च भेट, आता इन्कम वगैरे तर चालू नाही तरी पण करून राहिले बघा बघा म्हणजे काहीतरी करायची जिद्द आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करा, भाऊला सपोर्ट दाखवा थोडा, जेणेकरून त्यांची म्हणजे त्यांना असं नको वाटायला मी करत आहे कर्म करताय पण फळ नाही भेटत आहे, त्यांना थोडी थोडी उम्मीद आली पाहिजे. म्हणून भाऊच्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, Zadipatti Minghari.
धन्यवाद sir.
Thank you so much.
नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.